किंवा त्याचे अनेक कंगोरे असू शकतात, तरीही काही वेळा राजकीय विधानं लगेच केली जातात. मिशिगनच्या घटनेतही पोलिसांनी अजून हेतू स्पष्ट केलेला नाहीये, तरी ट्रम्प यांनी तसं विधान केलं. अशा परिस्थितीत खरी माहिती काय आहे यावर लक्ष ठेवणं महत्त्वाचं ठरतं.
अगदी बरोबर. आपण इथे फक्त बीबीसीने जी माहिती दिली आहे आणि जो संदर्भ दिलाय त्याचा तटस्थपणे आढावा घेत आहोत. कोणताही निष्कर्ष आत्ताच काढणं योग्य नाही. तपासातून पुढे काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
आणखी एक गोष्ट जी बीबीसीच्या वृत्तात नमूद केली आहे ती म्हणजे वेळेचा योगायोग.
वेळेचा योगायोग कोणता?
या मिशिगन हल्ल्याच्या आदल्या दिवशीच जगभरातील मॉर्मन चर्चचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष रसेल एम नेल्सन, त्यांचं वयाच्या एकशे एकव्या वर्षी सॉल्ट लेक सिटीमध्ये निधन झालं होतं. ते चर्चमध्ये खूप आदरणीय व्यक्तिमत्व होते.
ओहो, म्हणजे चर्च आधीच एका मोठ्या नेतृत्वाच्या निधनाच्या दुःखात होतं आणि त्यातच ही दुसरी.